झाली आता आमची पाळी मी काय बोलते ते ऐकून मशीन पण ऐकलं आणि मी पण ऐकलं मला आज पाहिजे ऐकलं ऐकू नका रुपये काढून द्या सवा देत दोन चार महिन्यात वाटते का बोलायला मला आजच्या आज पैसे पाहिजे आता तालुक्याच्या गावाला निवडणुका दोन चार महिन्याने होणार तर मी तरी काय करणार ते मला सांगू नका आजच्या आज रुपये आणून द्या कुठं आणायचे दरोडा खाला चांगलाय म्हणजे दरोडा घातला की मी जेलात बंद होणार आणि तुम्ही सुट्टा मी अर्थ जॉय तुम्हाला काहीच कसं वाटत नाही हो कशाच आपलं लगीन पाच वर्ष झाली तुम्ही काय बी काम धंदा करत नाही माझ्या बापाने दिलेले दागिने मोडायची येळ आली तेव्हा मीच माझ्या बापाकडनं मत आणली तिच्या खत्ता काढल्या चार घरचं रसीद मिळवलं मी कुठं नाही म्हणलं की काय साफ नाही म्हणायची म्हटलं पतपंच आपलाच आहे कष्ट या पाहिजे केले पण पाच वर्षात एक पॉर्बी आहे मग तुमचं काय होतंय आपल्या बिनकामाचा नवरा बिनकामाचा नवरा खिचवायचं काम नाही माझं भडकवा नायचं राहू द्या काय वाटेल ते रुपये आणून इतके धडपड कसे काय मिळतील पैसे जी दोस्त मंडळी आहेत ना तालेवास ते नाम मंडळी आहेत तुमच्या हा सांगा की भरून तोळायला नुसती तर झाडल्यासारखी बोलत असते हे बघा मी मस्त घेऊन वाड्यावर जाते मी येत तर पैशाची व्यवस्था झाली पाहिजे सांगून ठेवते चल गंगे आमचं मय तर निघणार बहुतेक नाना चाललंय वाटत अण्णा चालतं कसं भाई आवून केवड पडलंय सावली मिळावी म्हणून डोसक्यावर पेपर धरला होता काय येड का, का खुळा हो तुम्ही तसं नाही म्हणत आता एवढ्या सकाळी सकाळी बोंबल कुठं चाललोय तुमचं पैसा हे तू आपलं काय पैसे दिले नाही तर सरळ तुझ्या सासर उभा राहील हो तसं करू नका मी तुमच्या तांगड्या आवडतो ओढतो पाया पडतो पण तेवढं करू नका त्याचं काय की मी तुक्या चाललोय पैसा ना तुक्या पैसे देणार तुक्या तुक्याचा बादील त्याला उष्ण तुक्याकडनं पैस घ्या ते तुम्हाला घ्यायच वाट बसतोय बघा तू <laughs> क्या अगदी देवासारखा ये, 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 आ, आ, देवा साका ये और मी सुद्धा अगदी देवाकडे आल्यागत आलोय बघ काही का पण कुठून पन्नास रुपयाची सोय काय का पळ तू काय झालं मी तुझ्याकडे तीस पस्तीस रुपये मागाय आलो आयला म्हणजे उघड्या घरी नागड गेलं आणि कुडकुडून मेल तसं झालं अरे दुर्पतीला जर मी पन्नास रुपये नाही दिले तर माझी फिरडीच बांधल होती मी सुंदराला पण कबूल केलं होती की एक साडी आणि राम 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 काय का मय नाही मी जातो बाजाराला आता गाडाव घेऊन बाजार करायचं म्हणजे अडचणीच म्हंटल एक घंटावर गाडव तुमच्या इथं बांधलं तर चालेल का हा पण फुकाट नाही तेवढ्यासाठी एक रुपया घेऊन बघा खुशाल खुशाल बांधा त्याला का पण ते गाडव शान आहे ना व लाता बिता मारत नाही ना व आमच्या बाई कुशल करत <laughs> एकदम गुन्हे गाडव आहे माणसा परीच लई आखल त्याला असं म्हणताय सवय मग बांधव नाही मेहरबानी झाली मेहरबानी झाली त्या गाडवाला बघितल्यावर मला माझ्या सासऱ्याची आठवण आली बघ एका असाच बांधला पाहिजे या माणसाची तीस पस्तीस गाढव असते ते काय बरं झालं असत नाही पन्नास तास आलाच नाही किती बरोबर नाही रामराम पावलं राम राम हे पण <laughs> म्हणायचं <laughs> आणि मी न कुंबा चांगलाय पाटे गावचा अरे वा पर ये का? का एक विचारू का नाही तुम्ही तर काय कुंभार दिसत नाही पण हे गाडव इथं कस इथं काय बघायची एक माणूस आहे आहे आम्हाला गाडव पाळण्याचा काही <laughs> लोक कुत्र पाळत्या काही मांजर पाळत काही वाक्शिव पाळत्यात आम्ही गाडाव पाळतो गाडव लय <laughs> झाक आहे मी बी लई दिसापासून विचार करतोय एखादं चांगलं गाडव एकत घ्यायचं अहो दाईस बाजार हिंडून शोधून हुडकून आणलंय गाड दुन्ही जाणार काय किंमत आता तुमच्या मनातलं तरी कळू दे आमच्या मनातलं म्हणजे गेल्या बाजारला एक जण तीनशे रुपये द्यायला तयार झाला होता पण आम्ही म्हणलं नाही जमणार तीनशे रुपये लई होतात राहू राहू दे राहू दे बघतो दुसरीकडे थांबा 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 तुम्ही भी असं काय करताय राव सांगा तुमचा आकडा सांगा दोनशेच्या वर आपल्याला परवडणार नाही बघा दोनशे रुपये बाबा मी म्हणतो तो कशी राव तुम्ही तरी असं ताणून कशापायी धरताय दोनशे रुपये म्हणजे माणूस माणूस किती गरीब आहे माणूस आणि मी म्हणतो तुमची आई आईच्या सौदा संपून टाका मिटवा आता ठीक आहे तुम्ही म्हणता ठीक आहे आता मी म्हणतो तर चालेल हे दोनशे रुपये माझ्याकडे हो पण एक गोष्ट ध्यानात ठेवा ते बाजाराकडे घेऊन जा ना गाडव हा गर्दीला लय गुजतंय एवढंच लव का मी बाजारला वळसा घालून थेट जातो गावाकडे देवया हा बायकोच्या आणि सुंदरीची सोय एकदम केली काय तू क्या आपण मानला तुला असं कसर झालं तू क्या तुझ झाले हो नो, का नोज नो महापारणा थेरणा कसा रे तू काय केलं होत पण काय झालं ते तरी सांगत इचकाटून आता काय सांगणार ना तुला इचकाटून आमचा कर्मवाईत म्हणून माझा दोष पार इचकाटून गेला त्याला उचलून गोंगडीवर घाला काय केलं माझ्या गाडवानं छानपणा केला अरे म्हातारड्या तुझ्या गाडवान माझ्या दोस्ताला लाता बुक्यानं किरे मारल <laughs> दाव तोडलं आणि पळाल रे पळाल तरी मी च्या गाव धरून त्याला थांबवायला गेलो सुद्धा त्यानं दावा साधला <laughs> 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 ये मात्र लई वाईट झालं बघा रे ना नाही अरे नुसतं थोमाना म्हणायला काय जात पण बिचारा मेला असता तर काय झालं असत आता दवा पाणी कोण करणार <laughs> तुला बा हा <laughs> आणि आता दवा पाणी करायचं म्हणजे पन्नास एक रुपयाचा भूर्जन नाही काय तरी बर हे बायको नव्हती घरात <laughs> ती जर घरात असती तर तुला तुझ्या गाढवाला उभा जायला असता परत तुझ्यावर दावा किरे केला असता आता हे लय वाढवू नका मी दवा पाण्याला चाळीस रुपये देतो त्यात मिटवून काय करायचं किती दिले दिले कुठले चाळीस देतो म्हणताय फक्त <laughs> तेवढेच <उड़े> ठीक <laughs> आहे दवाखान्याचा खर्च भागत असेल तर <laughs> मिटवून <उन्ता का। laughs> टाका मिटवून टाका म्हणताय तर मिटवतो काढा या अगदी रीतीला धरून झालं बघा आता तुम्ही जावा काही काळजी करू नका यांचा सगळा मी बघून घेतो जावा बाबा नो जावा किरे जा जा गेले, गेले <laughs> याला डोके चाळीस रुपये ठेव तुला गाडवाच्या नावानं चांग भलं अरे गाडवाच्या नाव सुंदरीच्या नावाने चांग भले आज सांच्याला सुंदरी <laughs> शेपतराव <laughs> <आम्णी> हा अशोकराव नाही नक्कीचराव गिरली <laughs> तू मानकरांच्या तू घेतले आधीच आमचं नाव नव्हतं तेव्हा आमचं काय झालंय आम्हाला समजलं आणि तू बी दोन दोन तीन तीन महिने तोंड दावत नाही आम्हाला आमच्या खिशाच तोंड जेव्हा बंद असतो तेव्हा तोंड आम्हाला लपवा लागतंय म्हणजे आज आणि तुझा मी काय आणलंय तुझ्यासाठी हे वाघ काय आणलंय तुझ्यासाठी हे तुझ्यासाठी आणि हे माझ्यासाठी ते नाही हे दुर्पदा काय झोप म्हणायची काय म्हणायची कुंभकरणाची बहीण दिसते माझ्याबद्दल सारखी बोलत ए द्रुपदा हे दुर्पदा झोपलं म्हणजे दुर्पदा कशाला हित आहे मी तिथं काय करताय दारू करून तू पहिलं आता दारू तू करून कुठं गेलो शान खायला गावासाठी गेलो होतो मला थापा मारू नका ना नाही कानावर आलाय माझ्या काय कामावर आलो तुझ्या दारू करून तू नाही जमायच सुंदरी कोण कोण सुंदरी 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 सुंदरीची बहीण असणार बहुतेक मला माहिती आहे तुम्हाला त्या सुंदरीचा नाद लागलाय की सुंदरीचा नाद सुंदरीचा नाद लागलाय म्हणजे वाजवण्याची सुंदरी म्हणजे ती छोट्या मुलीसारखी नसते काय वाजवण्याची सुंदरी तिचा नाद लागलाय त्या सुंदरीचा उघडसेल का नाही माझ्या पेर कसं आलं ना सुंदरीचं सुंदरीच बाय लगा वाटलं सुंदर नावाच्या बाईचं आत ना लागलंय हट अगर तुझ्या सारखी निर्मळ बाई कु घरात असताना मी नाल्यावर अंगुळ करायला जाईन काय काय भरोसा नाही तुमचा खरं सांगता या नोटेची शपथ आपले पन्नास रुपये मागितले आपण म्हटलं शंभर रुपये देऊया म्हणून तर टाइम लागला ना इथे यायला काय घटपट करावी लागली तुला सांगतो आता झालं तुझं समाधान झाला असाल हा तुमचं काय चिपून देते बसा खरं सांगू तुमच्यासारखा नवरा मिळाला मिळालाशीब लागत काय बघ స్కా <tuska> నో <tuska>